कुमर पीठाधीश, ज्या कुमरे रेमाईसा आणि त्या रेमाईसाची परंपरा चालवत एकदा दर शुक्रवारी जालन्याला जात असतो स्थान नमस्करण्याला आणि बाबांशी वार्तालाप करत असताना बाबांना मी म्हटलो, तुम्ही रेमाईसाची परंपरा चालवली म्हणजे कोणती? स्पष्ट वक्तव्याची. रेमाईसाला वाकोडे दाई दाई भिक्षेला जातात आणि नमस्कार करण्याचा प्रश्न पण आता आहे, तुम्ही आम्हाला दंडोत का करत नाही? रेमाईसा म्हणतात, तुम्ही साधन आहेत का साध्य आहात? म्हणे असं का? म्हणजे साध्य आहात तर तुम्हाला आमच्या दंडोताची अपेक्षा नको आहे, आणि साधन जर असाल तर आमचा दंडोत आणि तुमचं साधन चरितार्थ होत नाही. भिक्षेला जातात आणि ते चाटे शिकत होते, ते म्हणतात आमच्या वासरुवाला पेंडी घाला मग तुम्हाला भिक्षा देऊ. तिथेही त्यांनी स्पष्ट एक वक्तव्य केलं, माहिती आहे तुम्हाला. असं स्पष्ट वक्तव्य या कोठी घराण्यात आजपर्यंत आहे. असे आमचे कुमार पीठाधीश जालना निवासी या 4 महिन्यापासून भरभरून माझ्यावर नव्हे संपूर्ण परमार्गावर, संपूर्ण मार्गातल्या एका एका साधकावर बाबांना सगळ्याचं नाव माहीत झाले. बाबा आले की त्या मधमाशासारखे सगळी मुलं बाबांच्या भोवताल असतात. हा हा असे जिथे गोडवा आहे तिथे माशा भुनभुन करतातच. म्हणून अशा गोड असलेल्या आमचे ज्येष्ठ असे श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमार्गामध्ये राहत असताना वावरत असताना ज्यांच्या सावलीत आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत, मार्गात आल्यापासून तर आजपर्यंत पण निराभिमानता त्यांच्या अंगी आहे. तुम्ही पाहताय असे आमचे अण्णाजी, आदरणीय श्रद्धेय कल्याणकर बाबा, दोन्हीही कल्याणकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री प्रभाकर दादाजी, हरवाडीचे श्री कृष्णराज दादाजी बिडकर आणि तसेच जिथून माले पिंपळगावचा प्रवास सुरू झाला खऱ्या अर्थाने राठोडा, आणि त्या राठोड्यालाच मार्गाला भुतेकर दादा आणि मालुताई आलेल्या होत्या. दंडोत घातला पूर्णपणे, मी त्यांचे चेहरेच पाहिले नाहीत, विसरून गेलो. मला वाटतं रेशमताई होत्या की काय सोबत, पूनमताई रेशमताई कोणीतरी होत्या. आणि ते ललित दर्शनला इथे घेऊन बी आले होते सोबत समाप्ती झाल्याबरोबर. इथून ते कुठे वडद्याला गेले आणि दंडोत घातला माहीत नाही त्या राठोड्याला. विश्वनाथ बाबांनी मला सांगितलं की माली पिंपळगाव चांगलं आहे चातुर्मासेसाठी, ते बांधकाम आहे, तसं आहे तसं आहे. विसर पडला. असे ते विश्वनाथ बाबा. श्रेय तुम्ही घेत नाही, नका घेऊ, हरकत नाही, परंतु सुरुवात खरी या मार्गाची राठोड्यापासून झालेली आहे. आणि आदरणीय राजकारणामध्ये असून धर्माचे प्रगती करणारे या चातुर्मासीचा आयोजक भुतेकर दादा, ठाकूर दादा, संपूर्ण गावकरी मंडळी, मार्गस्थ मार्गाच्या जागा पाहायला आलो. वातावरण दमट होता, कसं होईल, मंडप टाकलेलं होतं, इथं लग्न होतात की काय, आणि चातुर्मास्यामध्ये जर याने लग्न घेतलं तर कसं काय, अनेक शंका माझ्या मनामध्ये होत्या. फोन केला भुतेकर दादांना किंवा तुम्ही या, ओळख नाही, ते म्हणतात घरी या, पोहे करून ठेवले. मी म्हटलं आम्हाला वेळ कमी आहे, तुम्ही या. बोलणं सारखं आमचं असंच आहे, मला काही माहीत नाही एवढी मोठी माणसं असतील. आता मी बोललो त्यांना, आमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्ही वेळ घालू नका, या पटकन. ते आले, इथं आलो, मंदिरात आलो, पाहिलं, मन थोडंसं हे झालं, कसं व्हावं काय, गेलो. आता हे दर्शनला आठवण करून दे आपल्याला दंडोत आहे. म्हणतो मला तर काय आठवत नाही, म्हणे आहे म्हणे दंडोत आपल्याला. आणि मग ते गेल्यानंतर पुन्हा आणखी एक दोन दिवस विचार केला, धर्मभगिनी आमचा मालुताई, त्या तसं जर पाहिलं तर आमच्या आत्या बहीण लागतात बरं का.
कारण अन्वय जो आहे, ज्या अधिकरणाचा कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आमचे परमगुरु आजोबा, त्यांचे पाय या गावाला लागलेले, तुम्हाला माहिती आहे, बडनेऱ्याचे बाबा, कारण त्यांच्याजवळ आमचे श्री गुरुजी होते. आणि हे आमचं अन्वयाचे वेगळं अन्वय आहे, नातं आहे. मी बोरगाव मंजूला गेलो त्या दिवशी शुश्रूषेला आणि सगळी मंडळी तिथे गोळा झाली आणि एक वेगळंपणा मला वाटलं. आणि त्यांनीही मला थोडंसं ते मी म्हटलं, मी तुमच्या अगोदरच्या या अन्वयात बसतो म्हटलं. कुठून? तर चिडावत पासून. कारण चिडावतला आजही मग माझ्या देहाचे वडील असतील, विसरलेत, काका असतील, आजोबा असतील किंवा आणखी बरीचशी मंडळी आहेत आणखी, त्यांना बडनेऱ्याचा बाबांचा उपदेश आहे आणि तो अन्वय आहे. असो, मार्ग आला, आल्याबरोबर गावाने स्वागत केलं, आगत स्वागत सगळं काही झालं. आणि मालुताई म्हणायला, आता आम्ही बाजार भरतो. म्हटलं नाही, तुम्ही भरू नका. अन्वीचा बाई आमचे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय माझे श्रद्धास्थान सुहृद गुरु उपकारक जाधववाडीचे मोठे बाबा, बाबांचा अन्वीच्या बाईंचा या ठिकाणी अगोदर आम्ही घेऊ आणि नंतर तुमचं. त्यांना बरं वाटलं नाही बा आम्हाला तुम्ही थोडेसे दिवस दिले. असो, हा जो निवारा आहे हेच खूप काही झालं. आणि भुतेकर दादांनी किंवा आमच्या भगिनी मालुताई वारंवार येऊन मार्गाचे विचारपूस करत गेले. मार्गाचा काही अडीअडचणी या अगदी तात्काळ त्यांनी त्या दूर केल्यात. ज्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण केल्या. आणि गावातले जे मंडळी आहेत, गावातल्याही मंडळींनीही अगदी भरभरून सेवा केलेली आहे. त्यामध्ये आमचा बायांचा जो सहभाग तो जास्त आहे. या गावामध्ये बायांची संख्या जास्त पोथीला येत होती आणि सेवेलाही येत होती. त्यामध्ये नाव काही मला माहीत नाही, मंगलबाईचं नाव माहीत झालं आणि एक काल परवा एका बाईचं नाव माहीत झालं, ते गेलं विसरून पुन्हा.
गोदाबाई. परंतु बऱ्याच बाया होत्या आणि त्या बाया जात होतो, किचनमध्ये राहत होत्या, सेवा करत होत्या. काही अडचण आली त्या बाया सगळ्या येत होत्या आणि पुरुष वर्गही काही येत होते, काही न येत होते. जे आले त्यांचंही भलं, नाही आलं त्यांचंही भलंच आहे. असो, ठाकूर दादा, ठाकूर मंडळी या ठिकाणी आहेत. मार्ग आणि तुम्ही आमचा तुमचा सहवास असताना चुका होतातच. हे कपडे जरी घातले ना, हे कपडे घातले म्हणजे काही संपूर्ण आम्ही शिखराला पोहोचलो असं काही नसतं, किंवा आमच्याकडून चुका होत नाही असं काही नाही. मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. मग आता बाजाराच्या निमित्ताने म्हणा किंवा आणखी काही स्वकार्याच्या निमित्ताने म्हणा, जालन्याला जावं लागतं, इथे वाहनाची सोय नाही. मग आता काय करावं, तर मोटरसायकली घ्या. अनेक लोकांच्या मोटरसायकल घासल्या गेल्या तिथं आणि त्या मुलांनी अगदी जोरात चालवलेले आहे. कल्पना आहे ती, मलाही कल्पना आहे, पण शेवटी ते मुलं आणि माकड एकच रास आहे आणि सारखे असतात.